वैजापूर तालुक्यातील खंडाळा शिवारात एका कुटुंबाच्या दुचाकीला भरधाव हायवाने धडक दिल्याने भीषण अपघात झाला. यात वडील अन् मुलगी यांचा जागीच मृत्यू झाला तर पत्नी गंभीर जखमी झाली. आयुब शहा वय वर्ष 46 आणि मुलगी अश्मिरा वय वर्ष 12 असे अपघातात मृत झालेल्या बापलेकींचे नाव आहे. तर पत्नी अंजू असे अपघातात जखमी झालेल्या महिलेचे नाव आहे. हे कुटुंब वैजापूर तालुक्यातील बोलठाण गावचे रहिवासी होते. आयुब शहा यांचे कुटुंब गावातील आठवडी बाजारात मसाला विक्रीचा व्यवसाय करत होते. मिळालेल्या माहितीवरून आयुब हे पत्नी व लहान मुलीसह दुसऱ्या मुलीला भेटण्यासाठी दुचाकीने श्रीरामपूरकडे निघाले होते. तेव्हा दुचाकी काही अंतरावर खंडाळा येथील रोटी वस्तीजवळ पोहोचल्यावर भरधाव हायवाने त्यांना धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती काय आयुब आणि त्यांची लहान मुलगी अश्मिरा जागीच ठार झाले तर पत्नी गंभीर जखमी झाली. घटना घडल्याने नागरिकांनी त्वरित पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ जखमींना रुग्णवाहिकेतून उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं.
मात्र बहीण ज्योतीने मोईन शेखच्या कमरेला धारदार शस्त्र असल्याचं पाहिलं होतं.
डॉक्टरांनी तपासणी करून आयुब आणि अश्मिरा यांना मृत घोषित केले तर अंजुमवर उपचार सुरू आहेत.
त्यामुळे तिचा संशय बळकला म्हणून ती तिलक मेहरोलिया याला सोबत घेऊन तीही त्याच्या मागोमाग गेली.
या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून परिसरात शोककळा पसरली आहे.
त्यानंतर एका गल्लीत.